या मैदानाला अनेक नामांकित नंदी पळण्यासाठी येणार असून आपले लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजाही या मैदानाला पळण्यासाठी 100% येणार आहे. मंडळी, आता तुम्हाला उत्सुकता असेल की या मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या तेजाचा पायरा कोण असणार किंवा तेजा कोणत्या नंदीसोबत पळणार. तर या 5,16,265 रुपयाच्या कासेगाव मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या तेजासोबत पळण्याची दाट शक्यता आहे. तो म्हणजेच मागील 3 दिवसात तालुका कडेगाव देवराष्ट्र येथे झालेल्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी फौजी ग्रुप बुलढाणा यांचा महान भारत केसरी बब्या. होय मंडळी, बब्या आणि तेजा आपल्याला या मैदानामध्ये 99% पळताना दिसणार आहेत. बब्या हा मागील खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर घाटावर 3 फेऱ्याच्या मैदानासाठी पूर्णपणे सज्ज झाला असून त्याने मागील 3 दिवसापूर्वी कडेगाव येथे झालेल्या मैदानामध्ये आदत किंग शास्त्रीसोबत पळून 1 नंबर केला आहे. तसेच विठ्ठल नानांचा तेजा देखील जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत आहे. तर तुम्हाला या पायऱ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.